मंडळी, आज आपण डोस्याचा एक प्रकार बघत आहोत, ब्रेड डोसा. अगदी ब्रेडसारखाच हा डोसासुद्धा मऊ, लुसलुशीत आणि तेवढाच जाळीदार होतो. चवीलासुद्धा खूप छान लागतो. नेहमी आपण जसे डाळ तांदूळ भिजवतो त्यापेक्षा जरा वेगळ्या पद्धतीनं डाळ तांदूळ भिजवावे लागतात आणि हे पीठ आंबवायची गरज नाही. अगदी तुम्ही रात्री डाळ तांदूळ भिजवले तरी सकाळी ब्रेकफास्टला हा डोसा खाऊ शकता. तसेच या डोस्याबरोबर खाण्यासाठी तिखट, थोडी आंबट, गोड अशी चटणी पण बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता नेहमीप्रमाणे 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी पोहे आणि 1 चमचा मेथी दाणे घेतले. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. इथं मी पोहे, आपण जे कांदे पोहेला पोहे वापरतो ते पोहे, जाड पोहे घेतलेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एक 5 ते 6 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता मात्र आपण हे मिश्रण पाण्यात भिजवण्याऐवजी ताकामध्ये भिजवणार आहोत. त्याच्यामुळेच तयार होणारा डोसा अगदी ब्रेडसारखा मऊ, लुसलुशीत आणि तेवढाच जाळीदार होतो. बरं, ताक खूप पण आंबट नसावे आणि अगदी गोडसर नसावे, थोडासा आंबटपणा ताकामध्ये असावा. डाळ तांदूळ बुडेपर्यंत ताक आपल्याला घालायचं आहे. इथं मला 3 वाट्या ताक लागले. बघा, आता रात्रभर मी हे डाळ तांदूळ भिजवत ठेवले आणि ते व्यवस्थित भिजलेत. तुम्ही 7 ते 8 तास किंवा रात्रभर डाळ तांदूळ ताकामध्ये भिजवू शकता. आता हे मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. अगदी बारीक अशी फाईन पेस्ट आपली तयार झाली पाहिजे. ताक भिजवताना आपण जे वापरलं होतं ते सुद्धा मी यामध्ये वापरलेलं आहे बरं का. चला, आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, मिश्रण चांगले ढवळून घ्यायचे. हे बघा, इतपत पातळ पीठ आपलं झालं पाहिजे. आता हे मिश्रण चांगलं ढवळून घेते म्हणजे मीठ छान एकजीव होईल. आणि हे पीठ थोडा वेळ मी रेस्ट करायला ठेवते आणि लगेच डोसे करायला घेते. एरवी आपण रात्रभर किंवा एक 7-8 तास पीठ आंबवायला ठेवतो, तशी आता ह्या पिठाला गरज नाही. आता हे पीठ रेस्ट होतं आहे तोपर्यंत आपण ह्याची चटणी कशी करायची ते बघू. त्यासाठी साहित्यामध्ये मी एक कांदा जरा जाडसर चिरून घेतला, थोडीशी चिंच, गूळ, एक 7-8 लसूणच्या पाकळ्या, चवीप्रमाणे मीठ आणि आवडीनुसार लाल तिखट घ्यायचे. इथं मी चिंच साधारण 1 इंच किंवा 2 बुटूक घेतले आणि अगदी किंचित गूळ घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊया. बघा, मिश्रण आपलं छान बारीक झालेलं आहे. आता इथं मी तिखट वापरताना बेडगी मिरचीचं तिखट वापरलं आहे, त्यामुळे त्याला रंगसुद्धा छान आला आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हळद घातली, अर्धा चमचा हळद घातली आणि मग मिक्सरमधून बारीक केलेलं मिश्रण आपण यामध्ये घालायचे.
आणि मग हे मिश्रण तेलामध्ये आपल्याला एक अर्ध्या मिनटाकरता परतून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदाच मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे फक्त अर्धा मिनटाकरता मी हे मिश्रण परतून घेतलं आणि आपली ही तिखट, थोडीशी आंबट, गोड कांद्याची चटणी डोस्याबरोबर खायला तयार आहे. आता तोपर्यंत आपलं डोस्याचं पीठसुद्धा सेट झालेलं आहे. आता आपण ह्याचे डोसे करून घेऊ. डोसे करताना नुसतं पळीनं आपण पीठ टाकायचं, ते पसरतं, त्याला वेगळी पसरायची गरज नाही. त्याच्यावर झाकण ठेवायचं. बघा किती मस्त अशी ह्याला जाळी आलेली आहे. अगदी ब्रेडला जशा जाळ्या असतात तशी जाळी आली आहे. आणि हा डोसा जरा जाडसरच असतो ब्रेडसारखा, फार पसरावा लागत नाही. दोन्ही बाजूनी मात्र तेल किंवा तूप सोडून हा भाजून घ्यायचा. अगदी ब्रेडसारखा हलका, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असा हा आपला डोसा तयार होतो. अगदीच तुम्हाला वाटलं की हा डोसा इतका हलका होत नाहीये तर त्यात थोडासा इनो किंवा सोडा टाकायचा. आपण अजून एक डोसा करून बघूया. पळीनं पीठ नुसतं तव्यावर टाकायचं आहे, तसं थोडंसं पातळच आपलं पीठ असतं. बरं, जेवढ्या ताकात भिजवलं आहे तेवढ्याच ताकातमध्ये मी हे मिश्रण बारीक करून घेतलं, वरती वेगळं पाणी टाकलेलं नाही. थोडा वेळ झाकण ठेवून खालची बाजू चांगली शेकून घ्यायची आणि मग नंतर पलटून दुसरी बाजूसुद्धा चांगली आपल्याला भाजून घ्यायची आहे. मस्त अशा जाळ्या याला येतात आणि हलका, मऊ, लुसलुशीत असा हा गरम गरम डोसा चटणीबरोबर खायला तयार आहे. डोसा सोबत चटणी किंवा चटणीपुडी खायला कॉम्बिनेशन खूप छान लागते. तसं सोप्या पद्धतीनं चटणीपुडी कशी करायची याची रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर शेअर केली आहे. ती जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आणि डोस्याचा हा प्रकारसुद्धा तुम्ही नक्की करून बघा, करायला खूप सोपा आहे. पीठ आंबवत ठेवायची गरज नाही, या पिठाचे लगेच डोसे होतात. तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी, मस्त मऊ असा हा आपला डोसा झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त सोप्या पटकन होणाऱ्या तसेच पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.